कुत्रा नेला कुठं? अहो यांनी कुत्रा झालं लिंबू पिळून, आता काय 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 क्वालिटी आहे? अहो हसण्यावरी गोष्टी नेऊ नका. आज दारुडे इतके झाले महाराज, दहावीला जायची लाज वाटते. बाप जिवंत आहे, मुलगा गेलाय. आई जिवंत आहे, मुलगा गेलाय. का गेलाय? दारू. इथं गावात लाईट आली नाही मोर्चा, डीपी चालली मोर्चा, शाळेत गुरुजी आलं नाही मोर्चा. दारूनं गावांचं वाटोळं केलं, कधी मोर्चा नाही, कधी मोर्चा नाही. कारण ती समाजाची नितांत या हसण्यावरी गोष्टी. बापानं खांदा दिलाय पोराला, दिला ना, दिला ना. पाप केलाय त्या बापानं, पाप केलाय. बनियान मळालं तर त्यांना पलटी करून घातलं, हे त्याचं पाप आहे. बनियान तुटलं तर त्यांना लाट मारली आहे. बायकोच्या गळ्यातले दागिने मोडले, पाप केलंय त्या बापानं. स्वतःच्या मुलाची फी भरायची तर बापानं बायकोच्या गळ्यातले दागिने मोडले. कुठे आहे आम्ही, कुठे आहे? एखादा माणूस जर तरुणपणात मेला आणि त्याचं प्रेत जर आंघोळीला बाहेर काढलं तर त्या प्रेताजवळ त्याची लाडाली पोरं उड्या हाणतात, उड्या हाणतात. काय माहिती त्या पोरांना की माझा बाप मेलाय, काय माहिती त्या पोरांना की मला आयुष्याचा डाग लागलाय, की मला बाप नाही, काय माहिती. ती पोरं आईला म्हणतात, आई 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 माझ्या बाबाला सगळी लोक का आंघोळ घालताय, आई आई माझ्या बाबाला सगळी लोक का आंघोळ घालताय. काय उत्तर आहे तुमच्याकडे त्या पोरांना देण्यासाठी? प्रेत रस्त्याने घेऊन जाताना ती पोरं आईला म्हणतायत, आई आई माझ्या बाबाला सगळ्या लोकांनी बांधून कुठं चालवलंय, आई आई माझ्या बाबाला बांधून सगळ्या लोकांनी कुठं चालवलंय. प्रेत पेटवलं की सगळी लोक रडतात, ती लहानाली पोरं हसतात हसतात. आणि ती पोरं आईला म्हणतात, आई आई माझ्या बाबाला सगळ्या लोकांनी का पेटवलंय, आई आई माझ्या बाबाला सगळ्या लोकांनी का पेटवलंय. आई पोराला पदराखाली जगते आणि म्हणते, तुझा बाबा देवा घरी गेलाय. पोरं पाठ करताय, माझा बाबा देवा घरी गेलाय. दुसऱ्या दिवशी शाळेत जाणारी पोरं त्याला म्हणतात, तू काल शाळेत आला नाही रे? माझा बाबा देवा घरी गेलाय ना, मी नाही आलो, नाही आलो. ती पोरं त्याला म्हणतात, तुझा बाबा देवा घरी नाही गेलाय रे, मेलाय तुझा बाप, तुला परत कधी बाप नाही मिळणार रे, परत कधी बाप मिळणार नाही. फार त्या पोऱ्याच्या हृदयाला जखम होते, माझा बाबा मेलाय. पोरगा दप्तर आपटतय आणि घरी जाऊन आईला म्हणते, आई मेलाय ना माझा बाप, सांग आई मेलाय ना. आई पोराला पदराखाली जगते, डसडसा रडते, ओ डसडसा रडते. मग दहाव्याच्या दिवशी ते चिमुरड पोरग बापाच्या पिंडावर पाणी ओतीतय रे, पाणी ओतीतय. 5 वर्षाचं पोरग आज बापाच्या पिंडावर पाणी ओतीतय. इतकं दारून गावांचं वाटोळं केलं. ही गोष्ट नाही सांगत आहे, ही मालिका नाही सांगत आहे, ही 50% दारुड्यांची घरातली चित्र आहे.
हा, आणि जर एखाद्याला लय वाईट लवा का महाराज दारुड्याला लय वाईट बोलला, त्याला म्हणा फक्त तुझी बहीण दारुड्याला देऊन पाय, मग कळेल तुला काय भानगड. वय का विधवा मुलीचा बाप, वय का विधवा मुलीचा भाऊ, आणि मग कळेल तुला काय भानगड आहे. लग्न जमवणारे दलाल नाही का, कमिशन घेऊन दुसऱ्याची जिंदगी बरबाद करता, वाटोळच होणार तुमचं, ध्यानात ठेवा. का दारू प्यायची? का समाधान लागतं? एक बाप तळतळून मारण्याचं समाधान आहे तुम्हाला? अरे शेतात गेलेली आई जर दुपारी बांधावर जेवायला बसली तर तिच्या भाकरीवर कालवण नाही, ती लोणचं भाकरीला चोळते आणि बायांमध्ये अपमान होईल म्हणून ती म्हणते मी आज कालवण केलं नाही. काय वाटलं? काय एक 42 रुपयाची क्वार्टर पिता नाही वाक्य सांगू का? सगळं विका, सगळं विका, स्वाभिमान विका. हो, गाडी बंगली विकल्यानं काय फरक पडत नाही, आपण 96 कोळी खानदान माणसं आहे, आभार का बाबा. हो, एकट्याला खिंड लावली तर खिंडीचं नाव बदललंय आणि आपण दुसऱ्याच्या लग्नात क्वार्टरवारी नाचतोय, इतके नालायक आहेत आपण. का त्यांनी खांब्या दिला का त्याच्या लग्नात आपण जीप काढून नाचतोय, इतकी नालायक आहे. तुम्ही जेव्हा दुसऱ्याच्या लग्नात जीप काढून नाचता ना, तेव्हा तो माणूस तुम्हाला गडी म्हणून नाचवतोय. गुलाम आहेत तुम्ही. त्यांनी तुम्हाला 35 रुपयाच्या क्वार्टरवर विकत घेतलंय आणि तुम्ही त्याच्या लग्नात जीप काढून नाचताय आणि तो नालायक, तो नवरदेव आपल्यावर 20 रुपये ओवाळतोय. 20 रुपये किंमत आहे आपली, 20 रुपये किंमत आहे. अरे स्वाभिमान गाठ. एक तर दोन गोष्टी होतील, एक तर गरिबी येईल नाही तर श्री. आणि काय फरक पडला हो? काय फरक पडला? राच्या लाचार झाल्यावर तुम्ही श्रीमंत व्हाल आणि स्वाभिमानी राहिल्यावर गरीब व्हाल, फरक काय? आता एक वाक्य सांगा, गरीबही असला आणि श्रीमंतही असला तरी डोळे झाकूनच झोपा तुम्ही. श्रीमंत डोळे वासून झोपा त्याला, आणि गरीबही असला श्रीमंत असला तरी तोंडानं जेवतोय. श्रीमंताला जागा बदलावली का खायची? काय माणसे? अरे जर आजपासून जर कोणाच्या लग्नात नाचले, तुमच्या बापाची शपथ आहे, तुम्हाला ध्यानात ठेवा. हो, अरे तुम्हाला नाचायचं नाही, इथं नाचा ना. वरती हात करून टाळी वाजवायची आहे सर्वांनी. टाळी टाळी.
इथं नाचलं पाहिजे. लोक डांबरेवर नाचत आहे, बाई वड्यावर राहत भाड्याच्या घरात. काय माणसं इथं नाचलं पाहिजे. चला, आपल्याला देव पाहायचं नाही, आपल्याला देव व्हायचंय. पा कुठून कुठं आलो, तुम्ही काय चिंता करायची? आपल्याला देव व्हायचं नाही, आपल्याला देव व्हायचंय. आणि देव व्हायला ज्ञानाची गरज आहे. घरी यायचं का महिला मंडळ? तुम्ही काहीच बोला ना. विठाल विठाल बंद करायचं महिला मंडळ नाही चाललंय आज 12 वाजेपर्यंत. विठाल विठाल. आपल्याला देव व्हायचं नाही, आपल्याला देव व्हायचंय. आणि देव व्हायला ज्ञानाची गरज आहे. ज्ञान यायला पहिली आठ मी तुम्हाला सांगितली, तुम्ही शरीराला पिडावी, याला त्रास द्यायचा नाही. आणि ज्ञान यायला अजून एक आठ आहे, जरा बारीक आहे का. ज्ञान यायला माणसाला लग्नाच्या अगोदर पोरग व्हावं. तुम्हाला आता जमलं. ज्ञान यायला माणसाला लग्नाच्या अगोदर पोरग व्हावं. लग्न झाल्यावर तो कोणालाही पोरग होईल, त्यात काय विशेष आहे? काय माणसं म्हणते बुवा, झालं बा त्याला पोरग, मग आता बायको केल्यावर काय होईल? काय माणसं म्हणते बुवा, लागलं बुवा त्यांची हिरील पाणी, मग आता खाल्ल्यावर काय लागलं? खाल्ल्यावर राग गेला लागलं. काय माणसं? ज्ञान यायला माणसाला लग्नाच्या अगोदर पोरग व्हावं. लग्न काही पागल माणसं आहे, पोरग झालं अख्ख्या पाहुण्यांना बोल, हॅलो मला मुलगा झाला, मिरवणूक काढायची तू का? तुला एखादा पुरस्कार द्यायचा कधी? कोणाला जमलं नाही ते तुला जमलंय. अरे पागला, तुला एकच झाला एका वेळेस, बाकीच्या प्राण्यांचा अभ्यास कर, पाच पाच होत्यात रंग बदलून, आणि याला एकच झालं तरी पोर पालथ पडायला लागलं का टेटसला, पोर उताना पडायला लागलं का टेटसला, पोर दात बसवायला लागलं का टेटसला, पोर तुला आणताना टेटसला ठेवी का? ए ज्ञान यायला माणसाला लग्नाच्या अगोदर पोरग व्हावं आणि ते पोरग होण्याच्या अगोदर घरात एक म्हातारी मरावा. पहिल्यांदा सांगितलं, बारीक ऐकलं तर कीर्तन. हा, ज्ञान यायला माणसाला लग्नाच्या अगोदर पोरग व्हावं आणि ते पोरग होण्याच्या अगोदर घरात एक म्हातारी मरावा. आता उत्तर ऐका, माया नावाची म्हातारी मरावा आणि बोध नावाचा मुलगा व्हावा.
पुत्र निर्माण झाला जेव्हा, ममता म्हातारी मारती गेली जेव्हा, भक्ती बहिणा धावून आली गावा, आता धंदा मी कशी करू केव्हा? म्हातारी मारून गेली तेव्हा, बहिणा धावून आली गावा, आता धंदा खंडा मी कैची करू घ्यावा.
ज्ञान यायला माणसाला लग्नाच्या अगोदर पोरग व्हावं आणि ते पोरग होण्याच्या अगोदर घरात एक म्हातारी मरावा, माया नावाची म्हातारी मरावा, बोध नावाचा मुलगा व्हावा. आता जेव्हा माया नावाची म्हातारी मरत नाही तेव्हा बोध नावाचा मुलगा होत नाही, बोध नावाचा मुलगा होत नाही तेव्हा ज्ञान येत नाही. आणि ज्ञान जर येत नाही तर तुम्ही मी आशेत मेल्याशिवाय राहत नाही. माता आपल्याला म्हातारी मारल्याशिवाय अभंगाकडे घुसता येत नाही. माता आपल्याला म्हातारी मारणं गरजेची आहे. बरी म्हातारी आपण कीर्तनातच मारली असती, मारूच आपण तिला, पण त्या म्हातारीचा एक घोटाळा आहे. हा सगळा तमाशा त्या म्हातारीनं केलाय, सगळा तमाशा म्हातारीनं केलाय ना. नाही तर माहिती माणूस सांगतो महाराज, जगाचा आपला काही संबंध नाही, कोण कोणाचा बाप नाही, कोण कोणाची बायको नाही, कोण कोणाचा नातू नाही. तुमचा नातू तुमच्या पोऱ्याचा पोरे. ए जगाला तुमचं काही घेणं नाही, हो काही घेणं नाही. आणि एक वाक्य सांगू का, प्रत्येकाचं येणं वेगळं, प्रत्येकाचं जाणं वेगळं, प्रत्येकाचं प्रारब्ध वेगळं, प्रत्येकाचं क्रियामान वेगळं आहे. फक्त आपण गुंतलोय त्या म्हातारी, त्या म्हातारीचं नाव आहे माया. आणि ती म्हातारी मारल्याशिवाय आपल्याला पुढे जाता येणार नाही. बरं सगळा तमाशा तर म्हातारीनं केलाय सगळं. अहो एखाद्याची पोरगी पोराचा हात धरून पळून गेली, पागल होती पळून गेली, तिचा बाप पिसाळा, झालीच नाही मला, ती मला मेली मी तिला मेलो, तिच्या मौतीला सुद्धा जाणार नाही, आणली बाळापणाला. त्याला विचारलं का आणली, आपलेच जा. हा तमाशा कोणाचा? हा म्हातारीचा तमाशा आहे. अरे बाबा ही माया आहे, हा म्हातारीचा तमाशा आहे. आता काय माणसं म्हणते बा घर माझं, गाडी माझी, बंगला माझा, गपची बाय, तुझं काय नाही, तुझं फक्त एकच आहे, पावशेर सुताळी, आतपाव गुला, 3.5 बांबू, 1 रुपया, 1 मडका, 2.5 मग सरपण, 1.5 किलो मुरमुरे, 2 हार, 1 काडीची पेटी, 2 अगरबत्त्या, टोटल बिल 232 रुपये 35 पैसे, जीएसटी धरून 240. हो बाकी जगाचा आपला काही संबंध नाही. एक वाक्य सांगू का, कटेवर हात ठेवून ड्युटीवर उभा असणारा पांडुरंग आपला बाप आहे आणि त्याच्या शेजारी उभी असणारी रुक्मिणी आपली आई आहे. बाकी जगाचा आपला काहीच काय संबंध. त्याच्या पुढचं वाक्य, ज्ञानेश्वर महाराज आपले आई आहेत आणि तुकाराम महाराज आपले बाप आहेत. बाकी जगाचा आपला काहीच संबंध.
ज्ञानबाई माझी अनाथाची माय, ज्ञानबाई माझी अनाथाची माय, ज्ञानबाई माझी अनाथाची माय, ज्ञानबाई माझी अनाथाची माय. एका जनार्दनी पासे ज्ञानबाई माझी अनाथाची माय, ज्ञानबाई माझी
ज्ञानेश्वर महाराज आपली आई आहेत, तुकाराम महाराज आपले. आणि म्हातारी मारल्याशिवाय तर आपल्याला पुढे जाता येणार नाही. बरं, ही म्हातारी आपण मारली अशी कीर्तनात, मारूच आपण तिला, पण म्हातारी राहती पुढं हेच माहित नाही. तुम्ही म्हणा झालं कसं? म्हातारी राहती कुठं हे माहित नाही का? म्हातारी नाही राहती कुठं हे माहित नाही, पण म्हातारी आहे. मग आपण ज्ञानोबरायला विचारू, ज्ञानोबा माया नावाची म्हातारी राहती कुठं? ज्ञानोबा म्हणतात पाहे पाय शरीराच्या गावा, शरीर नावाचं गाव आहे आणि त्यात ही माया नावाची म्हातारी आहे. आता म्हातारीचं ठिकाण तर सापडलं, मग आता आपण म्हातारी मारायचं औषध सापडलं. आणि म्हातारी मारायचं औषध आपल्याकडे आहे ना, काय? भजन. आणि भजन केलं का म्हातारी मेली आणि लगेच म्हातारी मारू गुळ घुळा
गुळा वाजती टाळ,
टाळी टाळी
ऐसा वासुदेव बोलता बोल, ऐसा वासुदेव बोलता बोल, ऐसा वासुदेव बोलता.
म्हातारी मेली, मेली म्हातारी पाहता का नाही? ती म्हणाले एका गपक्यात कश काय म्हातारी मेली? कारण म्हातारी घाबरत होती भजनाला, आणि भजन केल्यामुळं म्हातारी मेली. आणि म्हातारी मेल्यामुळं आता आपल्याला मुलगा झाला. त्या मुलाचं नाव गेलं बॉम्बला सगळं, त्या मुलाचं नाव बोध. आणि तो बोध नावाचा मुलगा मला निवृत्तीनाथ त्यांच्या कृपेने झाला. आणि मला लग्न न करता 4 मुलं झाली. ज्ञानराज माझी योग्याची माऊली, साधकाचा मायबाप, ज्ञानाबाई माझी अनाथाची माय आणि योगशास्त्र देती ग्वाही. पहिला मुलगा वेद, दुसरा मुलगा योग, तिसरा मुलगा साधक, चौथा मुलगा अनाथ. पहिल्यासाठी अमृत अनुभव, दुसऱ्यासाठी चांगदेव पासष्टी, तिसऱ्यासाठी ज्ञानेश्वरी, आणि तुमच्या माझ्या सर्वांसाठी ज्ञानोबारायने हरिपाठ. आणि आजच्या कीर्तनात सगळे बसणाऱ्या माणसांना पाया पडून सांगतो, कोणताही ग्रंथ वाचा नाही तर वाचू नका, पण हरिपाठ पाठ केल्याशिवाय मरू नका.
हरिपाठाचे मुख्य धरी
हो, हरिपाठ क्रमांकाचा आहे आणि हरिपाठ हा ज्ञानोबारायांचा चौथा मुलगा आहे आणि आज जो कीर्तनाला घेतलेला 16व्या क्रमांकाचा आहे, 16व्या क्रमांकाचा आहे. ज्याची माया नावाची म्हातारी मेली, बोध नावाचा मुलगा झाला, ज्ञान आलं आणि ज्याची बुद्धी हरीच्या चरणावर स्थिर झाली तो नर कसा आहे?
हरी बुद्धे
गाडी वाजवा.